धम्म तेव्हाच सद्धम्म म्हणविला जाऊ शकतो जेव्हा तो संपूर्ण सामाजिक भेदभाव नाहीसे करतो. एक धम्म तेव्हाच सद्धम्म होऊ शकतो जेव्हा तो एक माणूस आणि दुसरा माणूस यामधील भिंतींना पाळून टाकतो. आदर्श समाज कशाला म्हणावे? ब्राह्मणांच्या मते वेदांमध्ये आदर्श समाजाची व्याख्या आहे आणि वेद हे स्वतः प्रमाण असल्यामुळे त्यात कोणतीही चूक राहूच शकत नाही. त्यामुळे माणसाचा आदर्श समाज तोच आहे जो वेदांमध्ये वर्णन केलेला आहे. वेदांमध्ये ज्या आदर्श समाजाचे वर्णन केले आहे त्याला चातुर्वर्ण असे म्हणतात. वेदानुसार अशा समाजाने तीन अटी पाळल्यास पाहिजेत. त्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण असले पाहिजेत. या वर्गाचे परस्पर संबंध क्रमिक विषमतेच्या तत्वावर आधारलेले असले पाहिजेत. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे म्हणजे हे सर्व वर्ग समान असता कामा नयेत.